Headlines brought to you by Chitale Bandhu.
हिंदीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंचा 5 जुलैला एकत्र मोर्चा. राज ठाकरेंचा संजय राऊतांना फोन. मराठी भाषेसाठी दोन मोर्चे निघणं योग्य दिसत नसल्याचं मांडलं मत. उद्धव ठाकरेंचीही तयारी. raj thackeray uddhav thackeray मनाने एकत्र आलेत. संजय राऊतांकडून युतीचे संकेत, तर राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल, संदीप देशपांडेंना विश्वास. एकत्र मोर्चाच्या निर्णयानंतर संदीप देशपांडे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार वरुण सरदेसाईंची चर्चा, तर संध्याकाळी आदित्य ठाकरे आणि संदीप देशपांडेंचीही भेट. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा ठाकरे बंधूंच्या मोर्चाला पाठिंबा, तर काँग्रेसची भूमिका सकारात्मक असल्याचं वडेट्टीवारांनी केलं स्पष्ट. ठाकरे बंधू गैरसमजाचे बळी झाल्याची आशिष शेलारांची प्रतिक्रिया, तर आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याची उदय सामंत यांची भूमिका. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंचा मोर्चा म्हणजे ठणठण गोपाळ, मोर्चा निघू देणार नाही. गुणरत्न सदावर्तेंचा पवित्रा, तर सदावर्ते फडणवीसांचा पाळीव पोपट. संजय राऊतांचा हल्लाबोल, मनसेचीही टीका. राज्यघटनेतून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबळेंची मागणी. तर भाजप आणि संघाला संविधान नाही, मनुस्मृती हवी, राहुल गांधींचा हल्लाबोल. खासदार संदीपान भुमरेंच्या चालकाच्या नावे 150 कोटींची जमीन. हैदराबादच्या सालारजंग कुटुंबाच्या वंशजांनी जमीन भेट दिल्याची चालकाची माहिती, तर विरोधकांची सडकून टीका. शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याआधीच नाशिकमधील विलास शिंदेंची ठाकरेंच्या शिवसेनेत हकालपट्टी, तर महानगर प्रमुखपदी मामा राजवाडेंची नियुक्ती. विदर्भात पावसाचा जोर ओसरल्यावर नुकसानाचं चित्र समोर. अनेक गावांमधल्या शेतीचं मोठं नुकसान. सोयाबीन, कापूस, हळद, तुरीला फटका, तर उद्यासाठी येलो अलर्ट. कोलकातामध्ये पुन्हा एकदा सामूहिक बलात्काराची धक्कादायक घटना. लॉच्या विद्यार्थिनीवर अत्याचार, 3 जणांना अटक, राजकारण पेटलं. ओडिशातल्या पुरीमध्ये भगवान जगन्नाथांची रथयात्रा सुरू. हजारो भाविकांनी ओढला बलभद्र आणि सुभद्राचा रथ. तर अहमदाबादेतल्या रथयात्रेत हत्ती नियंत्रणाबाहेर गेल्यानं चेंगराचेंगरी. बारामतीच्या काटेवाडीतील गोल रिंगणानंतर तुकोबांची पालखी सणसरमध्ये मुक्कामी, तर पहिल्या उभ्या रिंगणानंतर ज्ञानोबांच्या पालखीचा साताऱ्यातल्या तरडगावात विसावा.